आणि हा फुलटॉस चेंडू आणि हा डिक्लेअर स्वरूपात एक धाव मिळेल. तीन चेंडू दहा धावा. मेहुल आपल्या संघासाठी प्रयत्न करताना आणि हा निर्धाव चेंडू काढण्यामध्ये यश. ये विनय अतिरिक्त खुश झालेले आहे. दोन चेंडू दहा धावा आणि हा मारलेला शॉट चौकार पाहायला मिळतो विनायकाच्या बॅट मधून. आणि शेवटच्या चेंडूवरती सहा धावा. आणि विनायक हा सामना थोड्या वेळासाठी थांबवा, हो थांबवा. बाहेर टाकून सोड, शेवटला बाहेर टाकून सोड. आणि हा उत्कृष्ट टोळा परंतु इथे जिंकलेला आहे vavelwadi वॉरियर्स हा संघ पन्नास रुपये देऊन जिंकलेला आहे. विनायक याला प्रथमेश जाधव यांच्याकडून दोनशे रुपयाचा बक्षीस आलेला आहे, एक चौकार आणि एक षटकार. तसेच सिद्धेश आवळे यांनी सुद्धा पन्नास रुपये विनायक याला दिलेले आहेत. तरी विनायक यांनी आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. विनायक यांनी उत्कृष्ट खेळी करत
vavelwadi प्रीमियर लीग दोन हजार चोवीस पर्व दुसरे
तेरा रन, वैयक्तिक तेरा रन मारलेले आहेत.
अतिशय सुंदररित्या पार पडलेला आहे यांच्याकडून.
उत्कृष्ट अशी फलंदाजी.
तसेच सामनावीर चषक प्रत्येक मॅचसाठी श्री चंद्रकांत महादेव पेंढारी यांच्याकडून. तसेच आपल्याला सकाळी जो सरबत मिळाला तो संदीप दाजी पेंढारी यांच्याकडून मुंबईसाठी देणगी आलेली आहे. देणगीदारांचे नावे असतो मितेश मुकेश शिगवण पाचशे रुपये, किशोर शरद पेंढारी एकशे एक रुपये, संतोष यशवंत पेंढारी एकशे एक रुपये, रिया रामाने एकशे एक रुपये, रुद्र सुरेश शिगवण सुरेश निवाते शंभर रुपये, भावेश संतोष पेंढारी दोनशे एक रुपये, सक्षम अनिल निवाते दोनशे रुपये, श्री तुषार विचारे दांडा ग्रामपंचायत सरपंच पाचशे रुपये, श्री रुपेश राठवळ कोलमंडला यांच्याकडून पाचशे रुपये, श्री निलेश कृष्णा पवार दलवीवाडी यांच्याकडून पाचशे एक रुपये, श्री रुद्राम कुमार रुद्राम विक्रांत पवार यांच्याकडून पाचशे एक रुपये, वृषाली पेंढारे यांच्याकडून एकशे एक रुपये.
दोन हजार चोवीस पर्व दुसरे यासाठी ज्या दानशूर लोकांनी आपल्याला देणगी स्वरूपात, वस्तू स्वरूपात जी मदत केलेली आहे त्यांचा इथे सत्कार समारंभ आपण छोटासा सत्कार समारंभ आपण इथे आयोजित केला आहे.
अतिशय सुंदर
त्याबद्दल त्याबद्दल आपण इथे सर्वांनी लवकरात लवकर पॅव्हेलियन मध्ये जमायचं आहे. इथे जमायचं आहे. राधा कृष्ण चषक दोन हजार चोवीस व वावेलवाडी प्रीमियर लीग दोन हजार चोवीस पर्व दुसरे यासाठी ज्या दानशूर लोकांनी
एकशे अठ्ठावीस कॉपी नाही केली अजून, मेमरी कार्ड मध्ये नाही टाकलंय, फोन मेमरीमध्येच आहे.
दानशूर लोकांनी आपल्याला जे छोटासा सत्कार करणार आहोत. तत्पूर्वी ते आपल्यासाठी मनोगत व्यक्त करण्यासाठी सुनील जाधव यांना बोलवत आहोत. त्यांनी आपले चार शब्द आपल्याला मनोगत व्यक्त करून द्यायचा आहे.
वावेलवाडी ग्रामस्थ मंडळ, स्थानिक मुंबई आणि महिला मंडळ, श्री राधाकृष्ण क्रिकेट संघ वावेलवाडी आयोजित प्रीमियर लीगचे आज आपण आयोजित केला कार्यक्रम आयोजित केलात व ते कार्यक्रम अत्यंत यशस्वीरित्या आज पार पडले आणि खेळीमेळीच्या वातावरणात अगदी आनंदामध्ये हे सामने आज तिथे पार पडलेले आहेत. तसेच या कार्यक्रमात सर्वांनी जो मदतीचं सहकार्य केलं त्या सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो आणि असंच सहकार्य याच्या पुढेही आपण कराल आणि आपल्या हे प्रीमियर लीगमध्ये जास्तीत जास्त प्रकारे आपण चांगलं योगदान आपल्याला करताना येईल. तसेच आपले दुसरे एक दिवसीय क्रिकेट सामने जे आपण भरवतो त्यासुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये पुढे आपण करू. आणि तसेच या सर्व कार्यक्रमामध्ये ज्यांनी ज्यांनी मोलाचे सहकार्य केले त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानून मी माझे छोटेसे भाषण संपवतो.
सचिन सुभाष जाधव यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करावं.
कृष्ण क्रिकेट संघ वावेलवाडी आयोजित व्ही पी एल आणि जे एक दिवस एक जे दोन्ही सांग दोन्ही सामने जे आयोजित केले होते दोन दिवसाचे, ते आज यशस्वीरित्या प्रा पार पडलेले आहेत आणि ते पार पाडण्यासाठी बहुसंख्य सभासदांनी आपल्याला मदत पण केलेली आहे आणि इथे चांगलं योगदान केलेलं आहे. तसंच सर्व संघाने पण आपलं उत्तम कामगिरी बजावलेली आहे. त्या सर्वांचे आभार मानून मी माझे थोडेसे छोटेसे भाषण संपवतो आणि हा माईक सोपवतो.
तसेच आमचे बँगलोरशी आलेले विजयदादा पवार.
वावेलवाडी ग्रामस्थ मंडळ, स्थानिक आणि महिला मंडळ व राधाकृष्ण क्रिकेट संघ वावेलवाडी ह्या <clears throat> मुंबई मंडळाने जे आयोजित केलेले क्रिकेट दोन संघ हे आयोजित झालेले मस्तपैकी चांगल्या प्रमाणामध्ये पार पडले आणि सगळे स्थानिक मुंबई या मंडळींनी सर्वांनी आपला व्यवस्थित योगदान केला, त्याच्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. आणि असेच दरवर्षी सर्वांनी आयोजित सर्व कार्यक्रम चांगल्या उपस्थित प्रमाणे चांगले पार पाडले पाहिजे आणि सगळ्यांनी चांगला प्रसिद्ध प्रतिसाद दिला पाहिजे, हे सर्वांना मी विनंती करतो. माझे दोन शब्द बोलून मी.
ठीक आहे. तसेच आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री सुधीरदादा जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
हॅलो, आजच्या शुभ सायंकाळी आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. तरी अतिशय ह्या सुंदर वातावरणामध्ये हे टुर्नामेंट आपण राधाकृष्ण क्रिकेट संघ वावेलवाडी यांनी आयोजित केलेले आहेत. खरोखरच ह्या तुमच्या ह्या मंडळाचे जेवढे कौतुक करावे तेवढेच थोडे आहेत, कारण तुम्ही हा जो पर्व चालू केला आहे अतिशय जबरदस्त आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, वर्षभरामध्ये आपण मुंबई ठिकाणी असतो, कधी कुणाच्या भेटीगाठी होत नाही आणि कधी कोण येऊन जातो, कधी येतो कधी जातो, आणि अशा वेळेला सगळे एका वेळेला आपण एकत्र येतो आणि एकत्र येऊन हा वनभोजन हाही कार्यक्रम तेवढाच आनंदाने साजरा केला जातो. त्याचप्रमाणे टुर्नामेंटसुद्धा आणि एकी एकी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा आजचा दिवस दोन दिवस आपण साजरे करत आलो. खरोखर कालचा सुद्धा दिवस अतिशय उत्तमरित्या पार पडला आणि आत्ताचा आत्ताचा दिवस सुद्धा अतिशय उत्तमरित्या पार पडला. ह्या सर्वांचं तुमचं ते खरोखर हे तुमचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण एवढी चांगली संघभावना अतिशय एकमेकाला समजून घेऊन हे अतिशय कार्य एवढं उत्तमरित्या पार पडताय. अशीच तुम्हाला मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की अशा चांगल्या असे चांगले चांगले कार्यक्रम उपक्रम आपल्या गावामध्ये राबावे तुमच्याकडून, अशी माझ्या माझी तुमच्याकडनं अपेक्षा आहे. आणि हे ईश्वर ईश्वर खरोखर मान्य करतील आणि तुमच्या पाठीशी खरोखर त्यांचा सम ईश्वराचं सामर्थ्य पाठीशी राहील खरोखर. आणि त्याचप्रमाणे स्थानिक मंडळांनी सुद्धा सहकार्य केलं सगळ्यात. म्हणजे आता मला काही काही गोष्टी माहिती नाही, पण सगळ्यांचंच नकळत कळत काय आभार मानायचं राहिलं असेल तरी काय राग मानू नका, कारण सगळ्यांनी कोणी कोणी काय काय केलं हे सगळे डिटेल काय मला माहिती नाही, बरोबर ना. आणि तरी मी एवढं बोलून माझे चार शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
तसेच आपले गावचे सदस्य श्री मुकेश दादा शिगवण यांनी सुद्धा आपलं दोन मिनिटाचं भाषण करावं. दोन मिनिटात आपलं दोन मिनिटाचं मनोगत व्यक्त करावं. आपले राधाकृष्ण क्रिकेट संघाचे कर्णधार आणि आपल्याला आपल्याला प्रेरणा या व्ही पी एल साठी प्रेरणा मिळाली ते आपले कर्णधार श्री आदेश रामाणे यांनी सुद्धा मला वाटतं दोन मिनिटाचं आपलं मनोगत व्यक्त करावं.
श्री वा वावेलवाडी ग्रामस्थ मंडळ स्थानिक व मुंबई संलग्न श्री राधाकृष्ण क्रिकेट संघ वावेलवाडी यांच्या सहयोगाने हे आज दोन दिवस सामने खेळवण्यात आले. त्या सामन्यांमध्ये आजचा स्पेशल दिवस ठेवण्यात आलेला वावेलवाडी प्रीमियर लीग सर्वात ज्या ज्याच्यामध्ये सर्वापासून लहान थोरापासून सर्वांना खेळण्याची एक दिवस भेटला आहे. आणि असंच आमच्याकडून थोडंसं प्रयत्न क- राहतील की जेणेकरून एक दिवस आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये एक दिवस आपल्याला स्वतःसाठी जगता येईल. एवढं बोलून माझे भा- भाषण संपवतो.
Thank you. पुढील मनोगत व्यक्त करण्यासाठी आपण आपल्याला जे प्रत्येक वेळी आपल्या पाठीशी उभे असतात, दरवर्षी प्रमाणे आपल्याला यावर्षी त्यांनी सहकार्य केलेलं आहे, असे आपले सर्वांचे लाडके प्रथमेश जाधव आपल्याला दोन शब्द बोलतील. तरी सर्वांनी त्यांना इथे पोहोचवायचं आहे. सर्व उभे आहेत. हॅलो हॅलो, हा माईक चालू आहे. Very good. Hello, हा गेल्या टायमाला मी म्हटलंय मी आहे, मी आहे आणि मी आहे, आणि अशा प्रकारे ते चार शब्द पूर्ण केलेले आहेत. धन्यवाद.
धन्यवाद सर्वांचा.
आणि वावेलवाडी प्रीमियर लीग दोन हजार चोवीस पर्व दुसरे यासाठी आपल्याला ज्या लोकांनी, ज्या धाडसी लोकांनी आपल्याला जी मदत केलेली आहे त्यांचा इथे आपण छोटासा का होईना सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. तरी प्रथम आपण सत्कार जो करणार आहोत ज्याने आपल्याला ते तसेच आपला सन्मान स्वीकार करण्यासाठी मी अजित प्रकाश आवळे यांना बोलवत आहे.
तरी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सतीश अजित प्रकाश आवे यांनी आपल्याला जे प्रथम क्रमांकाचा चषक दिला होता त्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. राधाकृष्ण चषकासाठी द्वितीय क्रमांकाचा चषक आपल्याला दिला होता राकेश शिगवण यांनी, त्यांचा सन्मान करण्यासाठी मी सुधीर जाधव यांना स्टेजवरती बोलवतो आणि आपला सन्मान स्वीकारण्यासाठी सुद्धा राकेश शिगवण यांना मी स्टेजवरती बोलवतो. राकेश शिगवण यांनी आपल्याला राधाकृष्ण चषकासाठी द्वितीय क्रमांकाचा चषक दिला होता. कैलासवासी स्वर्गीय तर त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. पुढील सत्कार तृतीय क्रमांकाचा चषक आपल्याला दिला होता सिया स्वप्नील खाडे यांचा सत्कार करण्यासाठी मी संतोष खाडे यांना स्टेजवरती बोलवत आहे. ते सन्मान स्वीकारण्यासाठी स्वप्नील राधाकृष्ण चषकासाठी हॅलो राधाकृष्ण चषकासाठी तृतीय क्रमांकाचं चषक दिलं होतं. तसेच चतुर्थ क्रमांक चषक आजोबा विक्र विजय पवार यांना बोलवतो. रुद्रांश विक्रांत पवार यांनी आपल्याला राधाकृष्ण चषकासाठी चतुर्थ क्रमांकाचे चषक दिला होता, तरी त्यांचे मंडळाच्या वतीने आभार. तसेच सुरेश शिगवण यांनी आपल्याला उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज असे दोन चषक दिले होते, तरी त्यांचा सन्मान स्वीकारण्यासाठी मी त्यांचा सन्मान करण्यासाठी मी प्रमोद रामाने यांना स्टेजवरती बोलवतो व त्यांचा सन्मान स्वीकारण्यासाठी मी सुरेश शिगवण यांना स्टेज.
सुरेश शिगवण यांनी आपल्याला उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज असे दोन चषक निर्मा दिले होते राधाकृष्ण चषकासाठी. व प्रसाद शिगवण यांच्याकडून देण्यात आलं होतं, तरी त्यांचा सन्मान करण्यासाठी मी संजय पवार यांना स्टेजवरती बोलवतो. प्रसाद शिगवण यांनी त्यांचे वडील स्वर्गीय यांचा सन्मान करण्यासाठी नरेश निवाते यांना निमंत्रित करतो आणि चंद्रकांत बेनारे यांनी आपला सत्कार स्वीकारायचा आहे. तरी असेच सहकार्य करत राहा, मंडळ आपला आभारी आहे. तरी आज आपण जे सामने खेळलो होतो त्या चषक निर्माण करून दिलाय, उपलब्ध करून दिलाय, ते आपले सर्वांचे लाडके असे प्रथमेश जाधव यांचा सन्मान करण्यासाठी मी सुभाष शिगवण यांना स्टेजवरती बोलवतो व सन्मान स्वीकारायचा आहे व असेच आमच्या पाठी उभे राहाल असे आम्ही अशा व्यक्त करतो. धन्यवाद. मंडळ आपला आभारी आहे. असेच सहकार्य आमच्या पाठीशी राहील. यांनी स्टेजवरती यायचे. त्यांचे चिरंजीव आपला सत्कार स्वीकारतील.
आम्हाला टेन्शन नाही रे कुणाच्या खांद्यावर जायला. ट्रॉफी कुठली पाहिजे पण मोठी पाहिजे की.
मालिकावीर हा चषक आपल्याला दिला होता, तरी त्यांचे.
आभार, असे सहकार्य होत राहू दे. तरी त्यांचा सत्कार आपल्या
आपल्याला इथपर्यंत लाईट पुर पुरवण्याचं जे काम केलं दीपेश जाधव याचा सत्कार.
या सर्वाचा करता ज्याने हे सर्व निर्माण केलंय, ज्यांची ही संकल्पना आहे आणि या सर्वाला तुमची सर्वांची साथ आहे, त्याचा सत्कार करण्यासाठी आपण इथे बोलत आहोत. सुरेश निवाते आणि सुभाष शिगवण यांना त्यांचा सत्कार करण्यासाठी बोलत आहोत. आणि ही जी संकल्पना आहे जी आपल्याला सर्वांना इथे एकत्र घेऊन आलेली आहे आणि आज आपण जो आनंद केला त्याबद्दल मी आदेश रामाने यांना इथे आपला सन्मान स्वीकारण्यासाठी बोलवत आहे. तरी असेच सर्व आपल्या आपण असेच सर्व आम्हाला एकत्र ठेवाल बांधून याची मी आशा व्यक्त करतो. आणि हा सर्व कार्यक्रम आपल्यामुळे यशस्वीरित्या पूर्णपणे पार पडला. तरी सामनावीर आहेत मेहुल जाधव यांचा सत्कार करतील सचिन जाधव. तरी मेहुल याने वावेलवाडी प्रीमियर लीग दोन हजार चोवीस पर्व दुसरे या त्यांनी स्टेजवरती यायचं आहे.
तर वावेलवाडी वॉरियर्स या संघाचे कर्णधार मेहुल जाधव यांनी आपला सामना मालिकावीर आपला विजेता संघाचा मान स्वीकारायचा आहे. वावेलवाडी वॉरियर्स रा- वावेलवाडी प्रीमियर लीग पर्व दुसऱ्याचे विजेते आहेत वावेलवाडी वॉरियर्स. तरी विजयी संघाचे खूप खूप अभिनंदन.
ए प्रीमियर नको घेऊ.
अगोदर पहिली.
अरे थांब थांब.
मी काय करणार?